पहिल्यांदा बघतो असा गोठा, एवढं पाणी हे मुक्त ना सगळं. पाण्याचं बाहेर ठेवले बाबा प्रमाण. आता हे खाली कुठं तिथं आता बांधायचं आहे का?
नाही, मोकळा.
होय, ही लई ही झाली की त्यांचं. नाही नाही, पलीकडल्या बाजूला खात आहे का? ताण लागली तर पाणी पण येऊन प्याचं ऑटोमॅटिक. या आणतोला का पडलाय?
हो, खराब झाला पहिल्यांदा उमदारी आला.
ठेवलाय काय?
ठेवल्याला चांगलं होतं.
हां, बरी पुन्हा चांगलं त्याला काय तर वैरणे वगैरे टाकले फीड चांगलं केलं.
लय चांगलं होतं बारक्या. हट रे. चल ठीक आहे.
हे जुना आपला हौद पहिला ह्याला वापरला काय?
पहिल्याला हाईट वाढ.
हां, किती प्या पाणी.
चला. हाय.
आता वैरणीची वगैरे काही गरज नाही ह्यांना.
संध्याकाळी
हां,
चांगलं
ए नाथ आहे चांगला आहे काय म्हणजे
आहे. जायचं झाला.
जागा पण भरपूर आहे. तुमचा भरपूर मला 4 वर्ष, 4-5, 7-8 वर्ष झालं. 4 वर्ष कुठली, आपण 4 वर्षापूर्वी गोठा भेटलो होतो है ना, नवीन चालू केलं तर.
4 वर्ष झाली. त्यावेळेस चालू झालं. नवीन चालू
हां ठीक. कोंबड्या सोडाय नाही ते का?
करायचं. खाली शेड मारायचं चालू आहे.
हं.
एवढं पावसाळा जाऊ दे की.